नमस्कार, तर मी आज श्री गणपती स्तोत्र घेणार आहे. साष्टांग नमन हे माझे गणपती राया. तर माझा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटमध्ये सांगा आणि माझा हा व्हिडिओ पूर्णपणे ऐका. श्री गणपती स्तोत्र, श्री गणेशाय नमः. आणि हो, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद. श्री गणपती स्त्रो स्तोत्र. तर नमस्कार सगळ्यांना. तर मी आज घेत आहे श्री गणपतीचा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरणारविंदाभ्यां नमः. अथ श्री गणपती स्तोत्र प्रा प्रारंभ. श्री गणपती नमः. श्री गणेश महा. श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायका, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवा नावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र, श्रीधराने मराठी पठन्य अनुवादिले. हे आहे पूर्ण गणपती स्तोत्र. आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा आवाज थोडासा बसला आहे, त्याच्यामुळे असा येत आहे. तर धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्यामुळे. Thank you. Ganpati Bappa Morya. Thank you, thanks for the watching.